सर्वांना प्रथम माझा नमस्कार. Praise Lord. देवाची स्तुती असो. आणि आज आपण पवित्र शास्त्रातून एका वचनाचा अभ्यास करायचा आहे आणि ते वचन आहे मत्तय 28:29. काय म्हणते बघा, 28:19 काय म्हणते बघा. तेव्हा तुम्ही जाऊन सर्व राष्ट्रातील लोकांना शिष्य करा, त्यांना पित्याच्या, पुत्राच्या व पवित्र आत्म्याच्या नावात बाप्तिस्मा द्या. ज्यावेळी प्रभूचं स्वर्गारोहण झालं त्यावेळी प्रभूने आज्ञा काय केल्या, त्यास पित्याच्या, पुत्राच्या व पवित्र आत्म्याच्या नावाने बाप्तिस्मा द्या. आज आम्हाला पित्याचं नाव काय ते माहीत पाहिजे, पुत्राचं नाव काय ते माहीत पाहिजे आणि पवित्र आत्म्याचं नाव काय ते माहीत पाहिजे. आज जगामध्ये भरपूर मंडळ आहेत आणि त्या लोकांना पित्याचं नाव माहीत नाही, पवित्र आत्म्याचं नाव माहीत नाही आणि प्रार्थना करतात देवबाप असे म्हणाले, देवबाप तसे म्हणाले आणि त्या देवबापाचं नावच माहीत नाही. तुम्हाला सांगतो, सैतान फार धूर्त आहे आणि तो तुमचा नाश करणार. आणि तो नाश कशाने करणार? बायबल घेऊन तुमचा नाश करणार. ते काय तुम्हाला दुसरा ग्रंथ घेऊन शिकवणार नाही. आणि आज आम्हाला माहीत पाहिजे पित्याचं नाव काय आहे, पुत्राचं नाव काय आहे आणि पवित्र आत्म्याचं नाव काय आहे. आपण प्रथमतः पुत्राचं नाव काय आहे ते बघूया. आज सर्वांना माहीत आहे की पुत्राचं नाव हे प्रभू येशू ख्रिस्त आहे. तरी पण आपण बघूया मत्तय 1:21 मध्ये काय म्हणते बघा, तिला पुत्र होईल आणि त्याचे नाव तू येशू ठेव, कारण तोच आपल्या प्रजेला त्याच्या पापापासून तारेल. इथं पुत्राचं नाव स्पष्ट आहे की त्याचं नाव तू येशू ठेव आणि तोच आपल्या प्रजेला त्यांच्या पापापासून तारेल. आणि इथं आम्हाला स्पष्ट कळते की पुत्राचं नाव हे प्रभू येशू ख्रिस्त आहे. आणि आता आपण पित्याचं नाव काय आहे ते बघूया आणि ह्यासाठी आपण अध्याय वाचूया. योहान शुभवर्तमान 17वा अध्याय बघूया, पित्याचं नाव काय बघूया आणि हे कोण बोलले बघा. योहान शुभवर्तमान 17वा अध्याय, इथं बघा येशूची प्रार्थना आहे आणि 17:6 मध्ये काय म्हणते बघा, जे लोक तू मला जगातून the less त्यांना मी तुझे नाव प्रकट केले, ते तुझे होते आणि ते तू मला the less आणि त्यांनी तुझे वचन पाळले. इथं प्रभू येशू ख्रिस्त पित्याला प्रार्थना करलाय बघा, जे लोक तू मला जगातून दिले त्यांना मी तुझे नाव प्रकट केले. कुणाचे नाव प्रकट केले? पित्याचं. जर तुम्हाला पित्याचं नाव प्रकट झाले तर देवाने तुमचे डोळे उघडल्यात, अन्यथा देवाने तुमचे डोळे बंद केल्यात. हे स्पष्ट समजायचं. सैतानाने तुम्हाला फसवलंय ह्यात काही शंकाच नाही. आणि हे मी सांगत नाही तर देवाचं वचन आहे.
आज पित्याचं नाव तुम्हाला प्रकट झाले काय? तर बघा पुढे काय म्हणते बघा. आपण पित्याचं नाव काय प्रकट झाले, पुढे काय म्हणते बघा. आणि कोण बोलले? प्रभू बोलला आहे. आणि योहान 17:11 मध्ये काय म्हणते बघा, ह्यापुढे मी जगात नाही पण ते जगात आहेत आणि मी तुझ्याकडे येत आहे. हे पवित्र पित्या, तू मला दिलेल्या तुझ्या नावात त्यांना राख, ह्यासाठी की जसे आपण एक आहोत तसे त्यांनी एक व्हावे. इथं स्पष्ट म्हटलंय प्रभू श्री ख्रिस्त, हे पवित्र पित्या, तू मला दिलेल्या तुझ्या नावात त्यांना राख, ह्यासाठी की जसे आपण एक आहोत तसे त्यांनी एक व्हावे. इथं स्पष्टपणे प्रभू म्हणतोय, हे पित्या, मला दिलेल्या तुझ्या नावात राख. आणि पुत्राला जे येशू ख्रिस्त नाव दिले हे कोणाचं नाव आहे? हे पित्याचं नाव आहे. आणि हे कोण म्हटले? येशू ख्रिस्त म्हटले. आज आम्ही येशू ख्रिस्त हे पित्याचं नाव नाही म्हणतोय, तर आम्ही येशू ख्रिस्ताला खोटं ठरवतोय. आणि तुम्ही येशू ख्रिस्ताला खोटं ठरवला, तुम्ही स्वर्गात जाणार काय? आणि सैतानाची हीच इच्छा आहे की आम्ही येशू ख्रिस्ताला खोटं ठरवावं. आणि तुम्हाला सांगतो, हे पित्याचं नाव आहे. आणि पवित्र आत्म्याचं नाव काय बघा, योहान 14:26 मध्ये काय म्हणते बघा. हे कोण बोलले? प्रभूच म्हणताय या. तरी ज्याला पिता माझ्या नावाने पाठवील तो कैवारी म्हणजे पवित्र आत्मा तुम्हाला सर्व काही शिकवील आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या सर्वांची तुम्हाला आठवण करून देईल. इथं प्रभू काय म्हणतोय का, तरी पिता माझ्या नावाने, तरी ज्याला पिता माझ्या नावाने पाठवील तो कैवारी म्हणजे पवित्र आत्मा. आज जो पवित्र आत्मा जो येतोय तो पण येशू ख्रिस्ताच्या नावाने येतोय. इथं बघा स्पष्ट म्हटले, तरी ज्याला पिता माझ्या नावाने, माझ्या नावाने म्हणजे कोणाला? हे येशू ख्रिस्त म्हणला, तो जो येतोय तो येशू ख्रिस्ताच्या नावाने येतोय. आणि आज आम्हाला ह्या तीन वचनाने स्पष्ट करते, मत्तय 1:21, योहान 17:11 आणि योहान 14:26 मधून हे आम्हाला स्पष्ट करते की पित्याचं, पुत्राचं आणि पवित्र आत्म्याचं नाव हे प्रभू येशू ख्रिस्तच आहे. आणि हे वचन तुम्हाला समजले असे विश्वास करतो. आणि तुम्हाला सांगतो, आज बायबलमध्ये जे खरं तारण जे आहे, खरं उद्धार जो आहे तो बाप्तिस्मामध्ये आहे. आणि तुम्हाला सांगतो, ही लोक काय करत्या, जात्यात आणि त्यानी पित्याच्या, पुत्राच्या, पवित्र आत्म्या नावात बाप्तिस्मा देतात आणि त्याच्यामध्ये दुसरा आत्मा घालत्यात आणि ते भ्रांत होतंय. आणि ते पण सांगत सुटते पिता, पुत्र, पवित्र आत्मा. ते तुम्हाला सांगणार नाही की बाबा जे तारण, जे उद्धार आहे आणि जे पाप क्षमा आहे ते ही येशू ख्रिस्ताच्या नावाच्या बाप्तिस्मामध्येच आहे. तुम्हाला सैतान सगळं शिकवणार खरं, पण ते येशू ख्रिस्ताच्या नावातला बाप्तिस्मा शिकवणार नाही. आणि समजून या विषय, तुम्ही पाप केला म्हणून तुम्ही नरकात जाणार नाही, तर तुम्ही वचन नाकारला तरच तुम्ही नरकात जाणार, त्यात काही शंका नाही. आणि बरोबर प्रेषित 2:38 येऊन थांबत्यात आणि वचन नाकारत्यात आणि स्वतःच नाश करून घेतोय. आणि प्रभू म्हणताय, मी तुमचा न्याय करणार नाही, जे वचन मी तुम्हाला सांगितले ते वचन तुमचा न्याय करेल. आणि बायबलमध्ये आम्ही कुठं पण बघितलं, प्रेषितांच्या शिक्षणात संगतीत भाकर मोडण्यात आम्ही नुसता म्हणतोय का, पण प्रेषितांचं शिक्षण काय आम्ही शिकवत नाही, काय नाही. खरोखर असल्या लोकांच्या पण सावध राहा. आज तुमच्या आत्म्यात तारण करत असेल तर तुम्हाला सगळ्या गोष्टी बायबलमध्ये बघितल्या पाहिजेत, तरच तुम्ही स्वर्गात जाणार आहे. स्वर्गात जायचं एवढं सोपं नाही, कारण मोशेने 20 लाख लोक काढलेली, गेली किती? दोन लोक गेली. आता पण तीच तरा होणार आहे आणि सैतान तुम्हाला फसवू नये म्हणून तुम्ही बायबलचा अभ्यास करा रोज. एवढं बोलून थांबतो आणि देवानं हे वचनाला मला संधी दिली त्याबद्दल देवाचा आभार मानून धन्यवाद देऊन थांबतो. प्रेलर देवाची स्तुती असो.